हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर अशा काही टिप्स शेअर करणार आहे जेणेकरून तुमचा रोजचा स्वयंपाक आहे तो लवकर तयार होईल. तर ह्या ज्या टिप्स आहेत त्या तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे, त्या मी स्वतः यूज करते, अशाच टिप्स तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर काही महिला ज्या असतील वर्किंग असतील त्यांनाही याचा फायदा होईल आणि हाऊसवाईफ असतील त्यांनासुद्धा घाईच्या वेळेला ह्या टिप्सचा नक्कीच फायदा होईल. तर आठवड्यातनं तुम्ही म्हणजे एखादा दिवस ठरवा सुट्टीचा किंवा सॅटर्डे किंवा संडे किंवा कधी तुम्हाला मध्ये जर एखाद्या दिवशी थोडासा वेळ भेटत असेल तर 1 ते 1.5 तास काढून तुम्ही ही पूर्वतयारी करू शकता. आता सर्वांची पूर्वतयारी करण्याची पद्धत, फॅमिलीची गरजा आणि फॅमिलीच्या साईजनुसार हा वेळ थोडासा कमी जास्त होऊ शकतो. तर बेसिक तयारी आपण करून ठेवली तर सगळ्या गोष्टी हाताशी असतात आणि आपला स्वयंपाक जो आहे तो झटपट होतो. तर बेसिक तयारी किंवा पूर्वतयारी म्हटलं की सर्वात महत्त्वाचा आला फ्रीज. तर फ्रीज जो आहे तो आपल्या सोयीसाठी आहे, पण त्याचा अतिरेक करायचा नाही आपल्याला की खूप असं खूप दिवसाच्या स्टोअर केलेल्या किंवा शिळ्या भाज्या खूप दिवस आधी कट करून ठेवलेल्या भाज्या तशा भरून ठेवायच्या नाही, कारण की तशा भाज्या जर तुम्ही ठेवल्या आणि नंतर तुम्ही त्या खात असाल तर त्याचं काही तुमच्या शरीराला तर पोषणच भेटत नसेल. फ्रीजचा वापरसुद्धा हा लिमिटेड झाला पाहिजे. लिमिटेड म्हणजे गरजेनुसारच झाला पाहिजे आणि ज्याची त्याची गरज डिपेंड आहे. आता वर्किंग असेल तर त्यांची थोडीशी गरज वेगळी आहे किंवा ज्या महिला पार्ट टाईम करत असतील काही जॉब किंवा होममेकर असतील तर त्यांची पण गरज वेगळी आहे. पण ह्या टिप्स ज्या तुमच्यावर शेअर करणार आहे ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. स्वयंपाक लवकर होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी टिप्स आहे ती आहे pre-planning. तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे. ॲटलिस्ट आठवड्यामध्ये म्हणजे ह्या वीकमध्ये तुमच्या घरामध्ये काय मेनू होणार आहे रोजचा, म्हणजे मंडे टू ॲटलिस्ट सॅटर्डेपर्यंत तरी तो प्री डिसाईड पाहिजे. तुम्हाला नाही शक्य आहे तर ॲटलिस्ट 1 किंवा 2 दिवसाचा तरी प्री डिसाईड पाहिजे. म्हणजे आता रात्रीचं जेवण बनवतोय, ऑलरेडी 7 वाजलेत किंवा 8 वाजलेत आणि त्यानंतर तुम्ही विचार करायला सुरुवात करताय की आता रात्रीच्या जेवणात काय बनवायचं. मग जर असं जर तुम्ही करत असाल ना तर तुम्हाला खूप ताण पण येऊ शकतो आणि फ्रस्ट्रेशन होऊ शकतं आणि त्यामुळे चिडचिडसुद्धा वाढते प्री डिसाईड नसल्यामुळे. आपला मेनू जर प्री डिसाईड असेल, आधीच प्लॅनिंग केलेलं असेल ना, तर आपलासुद्धा मानसिक ताण जो आहे तो कमी होतो, वेळेवर सगळ्या गोष्टी होतात. तर आता उद्या वर्किंग असतील तर ॲटलिस्ट नक्कीच त्यांना थोडासा जास्त लोड असतो घरातल्या कामाचा आणि बाहेरच्या कामाचा. पण जरी होममेकर जरी असतील तरी त्या जरी कुठे जात नसतील ना तरी त्यांना दुसऱ्यांच्या वेळा सांभाळायला लागतात. मुलांच्या शाळेचा टाईम असतो किंवा मिस्टरांच्या ऑफिसचा टाईम असतो, त्या वेळेमध्येच त्यांना म्हणजे त्यांची जी कामं आहेत सकाळची, त्यांचा जो स्वयंपाक आहे तो आटोपला पाहिजे. त्यामुळे त्यांनाही प्लॅनिंगची तर गरज आहेच की उद्या सकाळी नाश्त्यामध्ये आणि टिफिन किंवा लंचमध्ये काय बनणार आहे हे तुमचं आधी डिसाईड असेल तर त्यानुसार तुम्ही थोडीशी पूर्वतयारी त्याची करून ठेवू शकता बेसिक. आणि त्याच वेळेला तुमचं रात्रीचं सुद्धा डिसाईड पाहिजे, म्हणजे एक दिवस आधीच की रात्रीच्या जेवणात काय बनणार आहे. की काही ठराविक गोष्ट ह्या आपल्या स्वयंपाकात लागतातच लागतात, जसं की कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आलं आहे, लसूण आहे, कांदा, टोमॅटो, ह्या बेसिक गोष्टी आपल्याला लागतातच रोजच्या स्वयंपाकामध्ये. तर ह्याचीच आपण पूर्वतयारी थोडीशी करून ठेवणार आहोत. तर काय करायची पूर्वतयारी?
तर आपण पूर्वतयारीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर कोथिंबीर निवडून घेते मी. ह्या भाज्या आत्ताच मार्केटमधून आणल्या आहेत. बाहेर थोडा पाऊस असल्यामुळे ना पुदिना थोडा जास्तच ओला आहे. तर पुदिन्याला निवडून एका मोठ्या परातीमध्ये मी फॅन खाली असंच ठेवणार आहे थोड्या वेळासाठी आणि नंतर स्टोअर करणार आहे, जेणेकरून त्यातलं जे एक्सेस जे पाणी आहे ते थोडंसं फॅनच्या हवेने सुकलं जाईल. त्याचबरोबर मिरची आणि कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ते पाणी निथळायला ठेवून घेऊया. आता तोपर्यंत आपलं पुदिन्यातलं जे एक्सेस पाणी आहे ते सुद्धा फॅनच्या हवेने सुकलं असेल. आता आपण कोथिंबीर आणि पुदिना व्यवस्थित ठेवून घेऊया, म्हणजे स्टोअर करून घेऊया. सर्वांनाच माहिती आहे कोथिंबीर अशीच पिशवीमध्ये किंवा डायरेक्ट डब्यामध्ये जरी ठेवली ना तुम्ही हवा बंद तरी ती सडते 2-3 दिवसाने. त्यामुळे खाली टिश्यू टाकायचा, मोठा टिश्यू असेल तर तोच फोल्ड करून वरच्या साईडने सुद्धा टाकायचा. अशा प्रकारे जर कोथिंबीर स्टोअर केली ना ती आठवड्याच्या आता 2-3 दिवस जास्तच टिकते, अगदी फ्रेश राहते जशीच्या तशी. तर वरतीसुद्धा एक टिश्यू टाकलेला आहे. पुदिनासुद्धा आपल्याला सेम अशाच पद्धतीने स्टोअर करून घ्यायचा आहे. पुदिना तर कोथिंबीरपेक्षा खूप जास्त लवकर सडतो, त्यामुळे पुदिनासुद्धा अशाच पद्धतीने स्टोअर करायचा. तर पुदिना मी काचेच्या डब्यामध्ये स्टोअर करते हवाबंद, म्हणजे कसं तो जास्त फ्रेश राहतो. तो पुदिनासुद्धा निवडून झालेला आहे आणि थोडा वेळ आपण फॅन खाली ठेवून घेतलेला. तो पुदिनासुद्धा डब्यामध्ये भरून घेऊया आणि पुन्हा एक वरती टिश्यू टाकूया. आणि पुदिना अशा पद्धतीने स्टोअर केला तोही 8-10 दिवस छान फ्रेश राहतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही पालेभाज्या जरी स्टोअर केल्या ना तरीसुद्धा त्या छान टिकतील. मी 1-2 दिवसापेक्षा जास्त ठेवत नाही पालेभाज्या. पुदिना आणि कढीपत्ता फ्रेश ठेवण्याची आणखीन एक ट्रिक सांगते तुम्हाला. तुमच्याकडे काचेची बरणी किंवा ग्लास असेल ना, त्याच्यामध्ये पाणी ठेवा तुम्ही आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि पुदिना घालून ठेवा. तर इथे माझ्याकडे एक बरणी होती, त्याचं झाकण खराब झालेलं, काचेची बरणी. तर त्याच्यामध्ये मी ना कढीपत्ता ठेवलेला आहे, 2-3 दिवस झालेले आहेत ठेवून. तुम्ही बघू शकता कसा फ्रेश आहे, 4-5 दिवस असाच फ्रेश राहतो. त्याचबरोबर एका जगमध्ये पाणी घेतले, त्यात पुदिना ठेवलेला, हा पण ठेवून 2-3 दिवस झाला आहे. हा सुद्धा 5-6 दिवस असाच फ्रेश राहील. आणि 4-5 दिवसानंतर ना ह्याला थोडी मुळे फुटायला लागतात आणि पाण्यावरची गळून पडतात आणि नवीन पानं फुटतात. त्यानंतर तुम्ही म्हणजे हे कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता, फक्त ह्याचं पाणी चेंज करत राहायचं पुदिन्याचं, तो असा फ्रेश राहतो. तर इकडे पुदिना आणि कोथिंबीर उरलेला आहे, त्याची मी पुदिन्याची चटणी बनवून घेते. ही चटणी 4 ते 5 दिवस टिकते फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवली तर, पण मी 2 दिवसासाठी बनवून घेत आहे, 2 ते 3 दिवसासाठी. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सँडविच, पराठा किंवा बेसन पोळी वगैरे केली तर त्याच्याबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर चटणी मी काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर केली आहे. त्याचबरोबर ओला नारळ जो आहे तो एक तोडून घेतलेला आहे मी आणि ह्याला न धुता असाच वाटीमध्ये मी ओपन ठेवते, म्हणजे तो चिकट किंवा त्याला बुरशी येत नाही. चटणी किंवा वाटणासाठी इझिली येतात, यातला काढून आपण यूज करू शकतो. तर इथे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं टाकून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून थोड्या वेळ असंच भिजत ठेवते, म्हणजे त्यातली सर्व घाण निघून जाईल. पालेभाज्यासुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने मोठ्या टोपामध्ये पाणी घेऊन मिठाच्या पाण्यात थोडं बुडवून ठेवा आणि नंतर पाणी निथळून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. त्याचबरोबर आठवडाभरासाठी लसूणसुद्धा सोलून घेते. आपण ना काही भाज्यांमध्ये आलं लसूण पेस्ट वापरतो, काही भाज्यांमध्ये लसूण ठेचून किंवा कापून वापरतो, तसंच आलंसुद्धा काही भाज्यांमध्ये ठेचून किंवा कापून आपण वापरतो. तर तशाच पद्धतीने आपण तयारीसुद्धा करून घेणार आहे. तर इथे लसूण सोलून झालेला आहे माझा आठवडाभरासाठी, तो सुद्धा डब्यामध्ये ठेवायचा. आणि ह्या सगळ्या वस्तू झाकण लावूनच स्टोअर करायच्या. फक्त मी खोबरं जे आहे ते ओपन ठेवणार आहे, जेणेकरून ते चिकट होऊ नये म्हणून, आणि न धुता ठेवणार आहे खोबरं. आणि त्याचबरोबर जे आलं होतं भिजत ठेवलेलं मिठाच्या पाण्यात ते स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी. तर हे तुकडे ना काचेच्या हवाबंद बरणीत ठेवले ना तर अतिशय फ्रेश राहतात 8 ते 10 दिवस. तर अशा पद्धतीने मी हे आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले, जेणेकरून ज्या वेळेला पाहिजे त्यातला एखादा पीस किंवा 2 पीस तुम्ही काढून यूज करू शकता. सकाळी कुठल्या भाजीत किसून, जे चहामध्ये किसून टाकायचे किंवा कुठल्या भाजीत ठेचून वगैरे टाकलं तर खूप इझी पडतं. अशा पद्धतीने सकाळी तुम्ही खूप इझिली या भरणीमधनं तुम्हाला हवं तेवढं घेऊ शकता आणि चहात किसून टाकायचं तर टाकू शकता किंवा कुठल्या भाजीत वगैरे चिरून टाकायचं तर घालू शकता. त्याचबरोबर लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेऊया. लसूणच्या अर्धा आलं घेतलेलं आहे, त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकते मी आणि पाणी न टाकता ह्याचं वाटण करून घ्यायचं म्हणजे, आणि वाटताना ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं, जेणेकरून जो अद्रकला थोडासा उग्र असा वास असतो ना ते येत नाही, अद्रकला पाणी सुटत नाही किंवा त्याचा कलरसुद्धा चेंज होत नाही. छान अशी फ्रेश राहते ही आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्टसुद्धा आपली करून झालेली आहे. आणि ज्या मिरच्या आणि कढीपत्ता मी धुवून घेतलेला तो एका कॉटनच्या कपड्यावर ठेवलेला, जेणेकरून त्यातलं जे एक्सेस पाणी असेल ना ते निघून जाईल. आणि सेम कोथिंबीर पुदिन्यासारखंच खाली टिश्यू टाकल्यावरती मिरच्या आणि मी कढीपत्ता स्टोअर करणार आहे. कढीपत्त्याच्या ज्या दांड्या आहेत त्या आपल्याला काढायच्या नाहीत, डायरेक्टली तसा स्टोअर करायचा. तसा स्टोअर केला ना तो जास्त फ्रेश राहतो. आणि ह्याचा आणखीन एक फायदा म्हणजे आपण जेव्हा ऐन वेळेला मिरची धुवून चिरतो ना फोडणीत टाकण्यासाठी किंवा कढीपत्ता पण धुवून घेतो आणि फोडणीत टाकतो, तर तेल सर्व आपल्या किचनवर किंवा असं उडण्याची शक्यता असते. हे अशा पद्धतीने ठेवल्यामुळे ना सकाळी तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ता इझिली टाकू शकता, अजिबात त्याचे पाण्याचे शिंतोडे इकडे तिकडे उडणार नाहीत किंवा किचन ओटा किंवा गॅस आपला खराब होणार नाही. हा सुद्धा त्याचा एक फायदा आहे.
आणि आपला सकाळचा वेळसुद्धा वाचेल. मिरची कढीपत्ता धुवून घेण्याचा किंवा आलं धुवून घेण्याचा. कोथिंबीर आणि पुदिना तर आपण धुवून ठेवू शकत नाही, ते धुवून ठेवलं तर खराब होईल लवकर. आता सुकं खोबरं किसून घेऊया, जेणेकरून वाटण करण्यासाठी खूप इझी पडेल आपल्याला. तर सुकं खोबरं मी एकच वाटी किसून किंवा त्याची काप करून ठेवते फ्रीजमध्ये, पण इथे मी आज पाव किलो किसलेलं आहे, कारण की उद्या एक रेसिपी शूटसुद्धा करणार आहे, तर त्यासाठी मला खोबरं लागणार आहे, त्यामुळे मी जास्त किसलेलं आहे. जनरली मी एकच वाटी किसून ठेवते, कारण की कुठल्या भाज्यामध्ये आपण सुकं खोबऱ्याचं वाटण करतो, कुठल्या भाज्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं, कुठल्या भाज्यात शेंगदाण्याचं कूट टाकतो किंवा काही भाज्या अगदी कांदा टोमॅटोमध्ये करतात. तर इथे सर्व तयारी केलेली असल्यामुळे ना 2 ते 3 भाज्यामध्ये पुरेल एवढंच मी किसून ठेवते, कारण की ओलं खोबरं पण असतं, शेंगदाण्याचं कूटसुद्धा असतं केलेलं, तर व्यवस्थित 8 दिवसासाठी मॅनेज होतं. तर आपण खोबरंसुद्धा किसून घेतलेलं आहे. तुम्ही बाहेरसुद्धा स्टोअर करू शकता, थोडंसं भाजून घेतलं तर बाहेरसुद्धा छान टिकतं हे खोबरं. मस्त खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याचंसुद्धा कूट करून घेऊया. ते सुद्धा 2 ते 3 भाज्यांमध्ये लागेल एवढंच केलेलं आहे मी, कारण मी फक्त 8 दिवसाचीच तयारी करत आहे. तर आपलं ओलं खोबरं फोडून झालेलं आहे, सुकं खोबरं किसून झालेलं आहे, आलं लसूण पेस्ट करून झालेली, पुदिन्याची चटणी झालेली आहे, आल्याचे तुकडे, लसूण सोलून घेतलेलं आहे, कोथिंबीर, पुदिना, मिरची हे सर्व रेडी झालेलं आहे. हे बघा, दाण्याचं कूटसुद्धा एका छान अशा सुक्या भरणीमध्ये आपण स्टोअर करूया. आणि दाण्याचं कूट आहे ना 4 ते 5 दिवसासाठीच बनवायचं, जास्त दिवस ठेवलं जर शेंगदाण्याचं कूट जास्त दिवस ठेवलं ना तर त्यातला जो खरपूसपणा आहे ना तो निघून जातो आणि म्हणजे त्याची टेस्टसुद्धा थोडीशी बिघडते, त्यामुळे खूप जास्त नाही करायचं, 4-5 दिवस पुरेल एवढंच करून ठेवायचं. तर आपली सगळी तयारी झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता, आले लसूणची पेस्ट झालेली, पुदिन्याची चटणी झालेली आहे, थोडे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, लसूण सोललेला आहे, ओला नारळ फोडून ठेवलेला आहे, सुकं खोबरं पण आहे. अशी तयारी असेल तर का आपला स्वयंपाक लवकर होणार नाही.
अशा पद्धतीने मी पूर्वतयारी करून ठेवते, जेणेकरून सर्व गोष्टी कशा हाताशी असताना स्वयंपाक आपला लवकर होतो तयार. म्हणजे आलं इवन वाटणसुद्धा करायचं असेल तर खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट इझिली अवेलेबल असतं. लसूण सोलण्यात आपला वेळ जातो खूप, तर लसूण अवेलेबल असतो, त्यामुळे वाटणसुद्धा वाटणाच्या भाज्या पण करायच्या असतील तर त्या पण लवकर होतात. आणि भाज्यांचं प्लॅन आपण कसं करू शकतो, भाज्या तुम्ही घेऊन या 3 ते 4 दिवस पुरतील एवढ्या, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग दुसरं आपण नॉनव्हेज खातो किंवा अंडी खातो किंवा पनीर खातो मध्ये किंवा कडधान्य डाळी हे सुद्धा आपण ॲड करतो. तर सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणून 8 दिवसचा छान मेनू तुम्ही प्लॅन करू शकता. आणि पालेभाज्या वगैरे असतील तर त्या आधी संपवायच्या, तसं तुम्ही म्हणजे क्रम लावू शकतो, कुठल्या भाज्या खराब होतात तर त्या आधी संपवल्या पाहिजे.
अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित प्लॅन करू शकता आणि तुमचा वेळ वाचू शकता स्वयंपाकातला. खरं तर मी म्हणजे हे शेअर करायला मला आवडेल की सर्व फ्रेश, जेवढं आपण फ्रेश खाऊ ना ते जास्त चांगलं असतं. पण आत्ताच्या काळात आणि शहरातल्या धावपळीच्या जगामध्ये ना थोडंसं स्मार्ट वर्क करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून समज होममेकर पण असेल ना तिलाही स्वतःसाठी थोडासा वेळ भेटेल किंवा काहीतरी प्रोडक्टिव्ह करण्यासाठी थोडासा वेळ भेटेल. त्यामुळे थोडंसं पूर्वतयारी ही करणं खरंच गरजेची आहे. त्यामुळे आपला थोडासा वेळ वाचेल आणि तो वेळ आपण दुसरीकडे कुठेतरी यूज करू शकतो. आणि टोमॅटो जे आहेत ना ते फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, ते बाहेर जास्त टिकतात. फक्त उन्हाळ्यामध्ये त्याची प्रोसेस जी असते पिकण्याची थोडीशी फास्ट होऊ शकते. तर उन्हाळ्यात थोडीशी काळजी घ्यायला लागते की खूप जास्त पिकलेले टोमॅटो नाही आणायचे, पिकलेले टोमॅटो कमी आणायचे की 2 दिवसात यूज करून संपतील ते, आणि त्यानंतर ना थोडे कमी पिकलेले आणि त्यानंतर आणखी थोडेसे फेड फेड मग कलरचे असे टोमॅटो आणायचे, म्हणजे अंदाज घेऊन आणि कडक बघून आणायचे म्हणजे छान. तर कसे 2 दिवसात आधी आपण पिकलेले संपूया आणि त्यानंतर ते संपेपर्यंत दुसरे थोडेसे कमी पिकलेले असतील ना ते 2-3 दिवसात पिकतील ते सुद्धा बाहेर ठेवल्यामुळे. फ्रीजमध्ये ठेवले ना तर पिकण्याची प्रोसेस जी आहे ना ती स्टॉप होते, पिकत नाही टोमॅटो आणि एवढे चांगले राहतसुद्धा नाही. तर फ्रीज टोमॅटो तुम्ही बाहेर ठेवू शकता किंवा तुम्ही काकडीसुद्धा बाहेर ठेवू शकता. काकडी 2-3 दिवस बाहेर व्यवस्थित राहते, म्हणजे सगळ्याच गोष्टी अगदी फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर आपण दही लावतो घरी, दही तर फ्रीजमध्येच ठेवायला लागतं, पण म्हणजे मेनूमध्ये तुम्ही कधीतरी कढीचा समावेश करू शकता. मला म्हणजे आत्ता बोलता बोलताच एक गोष्ट आठवली, म्हणजे आमच्या घरामध्ये सुद्धा शेअर करते हे उदाहरण. म्हणजे मला TYला एक सब्जेक्ट होता MHRD, management and human resource development असा सब्जेक्ट होता. तर ते प्रोफेसर जे होते आम्हाला शिकवणारे, म्हणजे एवढे छान उदाहरणं द्यायचे ना ते त्यांनी सांगितलेले एक उदाहरण तुमच्याबरोबर मी शेअर करते ह्या व्हिडिओमध्ये. तर ते काय सांगायचे की जी हाऊसवाईफ असते ना ती घराची मॅनेजर आहे. मॅनेजर काय करतो, म्हणजे कुठल्याही कंपनीचा मॅनेजर असेल, एखादा फर्मचा मॅनेजर असेल, तर तो काय करतो, इम्पॉर्टंट पॉवर आपल्याकडे ठेवतो, इम्पॉर्टंट काम स्वतः करतो आणि बाकीची कामं, छोटी मोठी कामं सगळ्यांकडनं करून घेतो, जेणेकरून काम लवकर होईल आणि प्रोडक्टिव्ह होईल आणि रिझल्ट चांगला येईल. तो सगळी कामं स्वतः करत नाही बसत, पण महत्त्वाची कामं मात्र तो स्वतः करतो. आणि वेळेचं नियोजन असतं त्याचं, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं किंवा हार्ड काम कोणाकडनं करून घेतलं पाहिजे आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामध्ये खूप जास्त टाईम कन्झ्युम होतो, ते मॅनेजमेंट तो करतो, तरच तो चांगला मॅनेजमेंट. सेम हाऊसवाईफ पण तशीच असते. आणि ते नेहमी म्हणजे ते एक उदाहरण द्यायचे ते सांगते तुम्हाला. ते बोलतात जी हाऊसवाईफ आहे ना ती सर्वांना गरम गरम पोळ्या वाढायला गेली, चपात किंवा चपात्या बोलू शकता, चपात्या वाढायला गेली गरम गरम, तर सगळ्यात पहिला तिचा प्लॅन तिथेच फसला. म्हणजे त्याच्यामुळे त्या कामामुळे काय होईल, दिवसभर ती काम करत राहणार घरातली, म्हणजे तिला वेळच भेटणार नाही आणि स्मार्ट होणार नाही वेळ, म्हणजे कामाचं नियोजन सगळं बिघडलं तिचं. पण जी स्मार्ट हाऊसवाईफ असेल ना ती काय करत,
सकाळी सगळ्या पोळ्या एकदाच लाटून घेईल, कारण सर्वात जास्त वेळ म्हणजे टाईम जाणारं काम आहे किंवा त्याच जागेवर उभं राहून काम करायचं आहे ते चपात्या लाटण्याचं, ते आधी संपेल, म्हणजे तो सगळा पसारा जो आहे तो निघून जाणार चपात्या जर आधी लाटून झाल्या असेल. आणि ज्यांना गरम चपाती खायची त्यांनी वेळेवरती द्यायचं, जेव्हा लाटत आहे तेव्हा खायच्या, तरच त्यांना ती भेटेल गरम, नाहीतर नाही भेटणार. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा आपल्या घराचं नियोजन केलं पाहिजे. आपण घराचे मॅनेजर आहोत आणि इम्पॉर्टंट डिसिजन आणि इम्पॉर्टंट जी कामं आहेत ती दुसऱ्यांना जमणार नाही आहेत किंवा इम्पॉर्टंट डिसिजन आहेत घर मॅनेज करण्याची ती स्वतःकडे ठेवली पाहिजेत आणि छोटी मोठी कामं जशी दुसऱ्यांकडनं करून घेतली पाहिजेत. हे म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणून मी नाही सांगत, पण ही तयारी करताना सुद्धा ना बरीचशी कामं आम्ही मिळून केली. म्हणजे कोथिंबीर निवडणं असेल, ह्याच्यामध्ये तुम्ही घर मिस्टरांचा, मुलांचा थोडीशी मदत घ्या, त्यांनाही ती कामं कळतील आणि तुम्हालाही मदत होईल. आणि एकत्र काहीतरी ॲक्टिव्हिटी केली ना फॅमिलीने तर बॉन्डिंग पण खूप छान राहतं. तर ते किंवा आपण दुसरं काही काम करत असू ना त्यावेळेला त्यांना ही कामं करायला सांगायची, नंतर आपण जॉईन करायची, म्हणजे आणखीन वेळ आपला वाचेल. आणि प्रत्येक वेळेला आठवड्यातनं वेगळा एखादा दिवस किंवा थोडासा वेळ काढूनच एकदमच ही सगळी तयारी करणं गरजेचं नाही. कधी कधी मी काय करते, आता लसूण संपला आहे आणि वेळ आहे माझ्याकडे, आपण TV बघतोय किंवा असंच बसलोय गप्पा मारत, तर तेव्हा तेवढ्या वेळामध्ये 15-20 मिनिटामध्ये बऱ्यापैकी लसूण सोलून होतो आपला. तर बसल्या बसल्या आपण लसूण सोलून ठेवू शकतो, म्हणजे ते एक काम झालं. एकाच वेळेला सगळी कामं पण म्हणजे सगळी तर पूर्वतयारी पण जी आहे ती एकाच वेळेला सगळी करणं अजिबातच आवश्यक नाही आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कुठली टिप्स तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ह्याच्यानंतर ना थोड्या दिवसांनी मी आणखीन एक व्हिडिओ आणणार आहे, म्हणजे आठवड्याचं मील प्लॅनिंग कसं करायचं हे तर मी पूर्व तयारी कशी करायची ते सांगितलं. आता शाळा सुरू झालेल्या आहेत किंवा कॉलेज सुरू झालेले आहेत मुलांचे, तर सकाळी आपल्याला नाश्ता बनवायचा असतो, मुलांचा टिफिन बनवायचा असतो आणि म्हणजे नवऱ्याचा पण टिफिन बनवायचा असतो, त्याचबरोबर काही भाज्या मुलं खात नाहीत तर मग ते कसं मॅनेज करायचं. तर ह्या सगळ्या टिप्ससहित मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, नक्कीच लवकरच तो व्हिडिओ येईल. आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असाल ना हा व्हिडिओ बनवण्यात तर नक्की मला तसं सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.